पर्वतावर माता पार्वती आणि महादेव राहतात आणि तसेच त्यांचे अनेक गण ही राहतात. आणि याच पर्वतावर बाप्पाची म्हणजे गणेशाची निर्मिती झाली आहे. मग या गणेशाची निर्मिती कोणी केली आणि कशासाठी झाली ही आपण आज एका नाट्यकथेमधून पाहणार आहोत. आणि आपल्या या नाट्यकथेचे नाव आहे बाल गणेश जन्मकथा.
या जया विजया, तुम्ही माझ्या सर्वात प्रिय सख्या आहात. तुम्हाला माझं काही सांगायचे आहे का?
हो देवी. हो देवी. शिवजींचे तर इतके सारे गण आहेत, पण तुमचा एकही नाही.
असं का म्हणताय सख्यांनो? आपल्याकडे तो करोडो गण आहेत जे आपल्या आज्ञेसाठी सदैव तत्पर असतात. मग कशाला हवी इतर गणांची आवश्यकता?
पण देवी, ते सर्व गण तर महादेवाचे आहेत. त्यांची आज्ञा सर्व तत्पर. नंदी, भृंगी, शृंगी हे तुमची आज्ञा पाळतात, पण भगवान प्रभू आशुतोषांची आज्ञा ते सर्वात आधी मानतात. जर महादेवांनी तुमची आज्ञा डावलली तर हे कोणतेही गण तुमची आज्ञा पाळू शकणार नाही.
नंदी, नंदी,
आज्ञा माते.
मी स्नान करण्यासाठी स्नानगृहामध्ये जात आहे. जोपर्यंत मी आज्ञा देत नाही तोवर कोणाचे आत सोडू नकोस.
जशी आज्ञा माते. जय हो भोलेनाथ.
नंदी, मार्गातून बाजूस आमच्या, आम्हास आत जाऊ दे.
क्षमा असावी प्रभू, माता पार्वतींची आज्ञा आहे, कोणाची आत येऊ नये.
अरे मूर्खा, हा देश तर इतर लोकांसाठी आहे. मी तर तिचा पती परमेश्वर आहे. चल हो बाजूस. देवी, देवी.
प्रभू, आपण आतमध्ये प्रवेश कसा केला? नंदीने तुम्हाला अडवले नाही?
देवी, तो तर माझा दास आहे. मग मज अडवण्याची हिंमत कशी काय होणार?
हो प्रभू, पण नंदीला आम्ही पहारा देण्यासाठी बाहेर बसवले होते. त्याने आमची अशी आज्ञा मोडणे नको होते.
देवी, आम्ही तर तुमचे पती परमेश्वर आहोत ना, मग कोणी आम्हाला गाढवावे?
हो प्रभू, पण नंदीने आमची अशी आज्ञा मोडणे हे धर्माविरुद्ध आहे.
रागावू नकोस देवी, तो थोडा मंदबुद्धीचा आहे. तुम्ही त्यास क्षमा करा.
पण प्रभू, नंदीने हे बरोबर नाही केले.
आम्ही बोलतो नंदीशी.
नंदीने हे बरोबर नाही केले, पण तो तरी काय करणार? तो स्वामी भक्त आहे. त्याला आपल्या स्वामींची आज्ञा मोडणे शक्य झाले नसणार. पण माझा असा एक गण हवा आहे जो बुद्धिमान व साहसी असेल आणि असा गण आम्ही स्वतःच्या हाताने बनवणार आहे.
हो देवी.
माते, माते. पुत्र विनायक, हे बघ, तू आमचा पुत्र विनायक आहेस. आम्ही तुला स्वतःच्या हाताने बनवलं आहे. तुला आमची आज्ञा सदैव पाळायची आहे.
जशी आज्ञा माते.
ऐकलत ना मित्रांनो, आपल्या लाडक्या बाप्पाची निर्मिती पार्वती मातेने कशासाठी केली? कारण तिला एक स्वतःचा गण हवा होता, स्वरक्षक हवा होता, धर्माचं पालन करणारा एक रक्षक हवा होता आणि यातूनच आपल्या या बाप्पाची निर्मिती झाली आहे. मग हाच आपला गणपती बाप्पा आपल्या मातेच्या आज्ञेचे पालन कसे करतो हे आपण या कथेच्या पुढील भागात पाहू.
पुत्र विनायक, पुत्र विनायक.
काय माते?
मी स्नान करण्यासाठी स्नानगृहामध्ये जात आहे. जोपर्यंत मी आज्ञा देत नाही तोवर कोणाचे आत सोडू नकोस.
जशी आज्ञा माते. आपण सांगेपर्यंत मी कोणासही आत येऊ देणार नाही. आपण निश्चित होऊन स्नान करा.
आपण खेळण्याच्या नादात विसरणार तर नाही ना?
नाही माते, आपण काळजी करू नका. क्षमा करा प्रभू, आपण आत जाऊ शकत नाही.
लहान बालका, कोण आहेस आणि मला असे वाढवत आहेस?
मी गौरीपुत्र विनायक आहे. माझ्या मातेने असे सांगितले आहे की जोपर्यंत ती मला आज्ञा देत नाही तोपर्यंत मी कोणासही आत सोडू नये. आता मी मातेच्या आज्ञेचे पालन करत आहे.
गौरीपुत्रा, तर हा आदेश माझ्यासाठी नाही. मी तर गौरी पती शिवशंकर आहे. दारातून बाजूला हो बालका.
मुळीच नाही. जोपर्यंत माता पार्वती मला आज्ञा देत नाही तोपर्यंत मी कोणासही आत सोडणार नाही.
हट्ट करू नकोस नादान बालका, दारातून बाजूला हो.
हे असंभव आहे.
हे बघ नादान बालका, तू अजून माझ्या क्रोधाशी परिचित नाहीयेस. बाजूला हो, अन्यथा याचा परिणाम विपरीत होईल.
परिणाम काही झाला तरी चालेल. सूर्य पश्चिमेकडून उगवू शकतो, चंद्र आपला मार्ग बदलू शकतो, पण मी आपल्या धर्माच्या मार्गावरून हटू शकणार नाही.
मूर्ख बालका.
शांत प्रभू, लहान बालक आहे, याला मी समजावून बाजूला करतो.
समजावून नाही ऐकला तर त्याला जबरदस्तीने बाजूला कर.
उमापुत्र, तू अजून आमच्या स्वामींचा रथ पाहिला नाही.
व्यर्थ गोष्टी करू नकोस. हिंमत असेल तर मला इथून हटवून दाखव.
माझा क्रोध तू वाढवू नकोस.
हा हा, डरपोक आहेस.
असे आहे तर माझ्या शक्तीचा सामना कर.
हा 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 हा.
नारायण नारायण.
भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, हे भगवान शंकर काय करत आहेत? नादान बालकाला प्रेमाने न बाजूला करता क्रोधाचा वापर करत आहे. आपल्याला मध्यस्थी करावी लागेल.
हो हो ब्रह्मदेव, हा अनर्थ आपल्याला थांबवावा लागेल.
नाहीतर माता पार्वतीच्या क्रोधाने हे सर्व सृष्टी व हे देवता युग नष्ट होईल.
आहा, मागे व्हा. नादान बालकासोबत युद्ध करता, बाजूला व्हा.
उमापुत्र, हे तुमचे पिता उमापती आहेत. तुम्ही त्यांच्या मार्गातून बाजूला व्हा.
उमापुत्र, आपण असा हट्ट करू नये. तुमच्या वडिलांची आज्ञा तुम्ही पाळली पाहिजे. मार्गातून बाजूला व्हा.
हट्ट मी नाही, पिताश्री करत आहेत. वडिलांच्या आज्ञेचे पालन केले तर मातेच्या आज्ञेचे काय होईल? मी मातेची आज्ञा कधीही टाळू शकत नाही. माझ्यासाठी मातेचे स्थान सर्वात महत्वाचे आहे.
हे बघ बालका, जर तू माझे ऐकले नाहीस तर तुला शिक्षा द्यावी लागेल.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि किशोर चन्द्रशेखरे रति प्रदक्षिणम्.
शांत प्रभू.
शांत व्हा महादेव, शांत व्हा. बालका, आम्ही तुला कितीतरी वेळा समजावून सांगितलं तरी तू आमचं ऐकलं नाहीस. आता शेवटचे सांगत आहोत, बाजूला हो.
हे कदापि शक्य नाही.
आता आमच्या शक्तीचा सामना कर.
माते, माते.
नाही, स्वामींनी माझ्या पुत्राचा वध केला. पुत्र गणेश, पुत्र गणेश, हे आपण काय केले प्राणनाथ? रागाच्या भरात आपल्याच पुत्राचा माझे प्राण घ्या. मला माझा पुत्र परत हवाय. तुम्हाला याला प्राणदान द्यावेच लागेल, अन्यथा मी माझ्या प्राणाचा त्याग करेल.
शांत व्हा माते, शांत व्हा.
माझा पुत्र निर्दोष होता, तो माझ्या आज्ञेचे पालन करत होता.
शांत व्हा माता, शांत व्हा. क्षमा करा देवी, पण याला जीवित करणे अशक्य आहे.
तर मी नाही जीवित राहू शकत प्रभू.
अनुचित नाही, पण आपण केलेल्या क्रोधाचे प्रायश्चित घ्यावेच लागेल.
महादेव, आपणास आपला हा पुत्र जीवित करावाच लागेल.
हो, आपल्या सर्वांना या बालकास जीवित करावेच लागेल. विष्णुदेव, याचा आरंभ तुमच्यापासूनच करा. जा कोणी अशा मुलाचे शिर घेऊन या ज्याचे तोंड उत्तर दिशेकडे असेल व त्याची माता त्याच्याकडे पाठ करून झोपलेली असेल.
हो महादेव.
हे काय आणलेत विष्णुदेव?
महादेव, आपण जो आदेश दिला होता त्याप्रमाणे हाच बालक आम्हाला सापडला व त्याचे मस्तक आम्ही घेऊन आलो.
विचार करण्यात वेळ वाया नका घालवू महादेव. याच मस्तकास जोडून बालकास जिवंत करा.
माते, माते, पुत्र विनायक, पुत्र विनायक, प्रभू याला या रूपात पाहून लोक याची थट्टा करतील.
देवी, असे काही होणार नाही.
मी चतुरानन ब्रह्मदेव या बालकास वरदान देतो. युगानुयुगे लोक या बालकाची पूजा करतील व हा अद्भुत बालक पृथ्वीवासियांचे कल्याण करेल.
मी विष्णुपत्नी लक्ष्मी या बालकास वरदान देते की सर्व शुभ कार्यात प्रथम गणेशाचे पूजन होईल.
मी लक्ष्मीपती विष्णू या बालकास वरदान देतो की हा बालक बुद्धी व विद्येचा दाता होणार. सर्व देवळात घरोघरी याची स्थापना होईल. लोक याला नेहमी मोदकाचा नैवेद्य दाखवतील.
हा आमचा पुत्र अतिशय बलशाली व बुद्धिमान राहील. मी याला आज.
आमच्या गणसेनेचा सेनापती म्हणून नियुक्त करतो.
नारायण नारायण. बाल गणेश गजाननाचा जय जयकार असो. बाल गणेश गजाननाचा जय जयकार असो. बाल गणेश गजाननाचा जय जयकार असो.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. आणि अत्यंत सुंदर असं हे छोटस.